शेतकरी बांधवांनो, सध्या आपल्याकडेही टरबूज पिकाची लागवड झालेली आहे का आणि त्यावर पांढऱ्या माशी सारख्या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त आपल्याला आढळून येतो आहे का? तर अशाच रस शोषण करणाऱ्या किडींवरती प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपल्याला काय नियोजन करायचं आहे हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. नमस्कार, मी आहे मारुती जाधव, आपण पाहतात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे झाड जे तुम्ही या ठिकाणी बघत आहात, या झाडावरती कितीतरी मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने पांढऱ्या माशी उडताना या ठिकाणी दिसत आहे आणि खऱ्या अर्थाने व्हायरस सारख्या रोगांचा प्रादुर्भाव या ठिकाणीच आपल्याला प्रसार होणार होताना दिसणार आहे. म्हणून योग्य वेळी योग्य नियोजन करणं हे फार गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला दोन तीन स्प्रे मी जे की रस शोषण करणाऱ्या किडींवरती प्रतिबंधात्मक उपाय म्हणून करता येणार आहे, ते योग्य नियोजनासाठी मी सांगणार आहे. तर पहिलं जे स्प्रे आहे मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे मार्कर, धानुका कंपनीचं मार्कर येतं. तर हे कॉन्सन्ट्रेशन आणि याच्यासोबतच आपल्याला ॲसिटामाप्रिड घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणतंही एखादा पोषक तुम्ही घेऊ शकता. तर हे जर आपण वापरला तर नक्कीच या ठिकाणी पांढऱ्या माशी सारख्या कीटजन्य घटकांचा प्रादुर्भाव पूर्णपणे नष्ट होणार आहे, थांबणार आहे. या ठिकाणी दुसरं नियोजन तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्ही घेऊ शकता मित्रांनो एस एल आर पाचशे पंचवीस आणि याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे पंचवीस मिली प्रति पंप या पद्धतीने आपण घेऊ शकता. हे सुद्धा जे काही कीटकनाशक आहे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियंत्रण मिळवून देणार आहे तुम्हाला पांढऱ्या माशी सारख्या कीटजन्य घटकांवर. त्यासोबतच आपल्याला मित्रांनो तिसरा जो काही स्प्रे घ्यायचा आहे त्यामध्ये तुम्ही लिसेंटा, ज्यामध्ये फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के, हाही एक चांगला कीटकनाशक आहे जे की तुम्हाला रस शोषण करणाऱ्या किड्यांपासून बचावासाठी मदत करणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी फायदा होणार आहे. यानंतर तुम्ही उलाला वापरू शकता मित्रांनो. यानंतर तुम्ही रोगर प्लस ॲसिफेट अशा घटकांचा वापर करून ही जे काही आपल्या टरबूज पिकावरती किंवा इतर कोणत्याही पिकावरती पांढरी माशीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर योग्य वेळी जर हे स्प्रे आपल्याला करता आले तर नक्कीच नियंत्रण मिळणार आहे मित्रांनो. तर नक्कीच माहिती कशी वाटलेली आहे आपल्याला याबद्दल कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, धन्यवाद.